असं म्हणतात मर्द को दर्द नाही होता, पण ही बातमी ऐकून नक्की होईल. एखादा माणूस मर्द म्हणजेच पुरुष कसा बनतो? तुम्ही म्हणाल घरच्या जबाबदाऱ्या त्याच्या अंगावर पडल्यावर किंवा एखाद्या मुलाला त्याच्या वडिलांची चप्पल यायला लागल्यावर. हे बरोबर आहे, पण थोडं फिल्मी किंवा काव्यात्मक आहे. पण बायोलॉजिकली बघितलं तर एखादं पोटातलं बाळ मुलगा म्हणजेच पुरुष होईल हे ठरतं वाय क्रोमोझोममुळे. आता हे तर तुम्ही शिकलाच असाल की स्त्रीमध्ये दोन एक्स क्रोमोझोम असतात आणि मुलांमध्ये एक्स आणि वाय क्रोमोझोम असतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर स्त्री आणि पुरुष यांच्यातील एक्स एक्स क्रोमोझोम एकत्र आल्यावर जन्माला येणारं बाळ स्त्री बनतं. पण पुरुषातील एक्स क्रोमोझोम न येता वाय क्रोमोझोम आला तर जन्माला येणारं बाळ पुरुष बनतं. पण आता शास्त्रज्ञांनी असा दावा केलाय की पुरुषांमधला Y Chromosome नष्ट होत चाललाय, म्हणजे येणाऱ्या काळात पुरुष जन्मालाच येणार नाही. आता ही बातमी तुम्हाला अफवा वाटत असेल, त्यामुळे पुरुषांमधून Y Chromosome नष्ट होण्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. Peer review journal Proceedings of the National Academy of सायन्समध्ये प्रकाशित झालेल्या दोन हजार बावीसच्या अभ्यासातून ही माहिती समोर आली आहे की मानवांमधील Y Chromosome नष्ट होतोय आणि भविष्यात तो पूर्णपणे गायब होऊ शकतो असा दावा या रिसर्चमध्ये करण्यात आलाय. शिवाय पुरुषांमधील वाय क्रोमोझोमला पर्याय शोधला गेला नाही किंवा निर्माण होऊ शकला नाही तर पृथ्वीवरून मानवजात नष्ट होऊ शकते. क्रोमोझोममध्ये शरीर निर्मितीसाठी लागणारे वेगवेगळे जीन्स असतात. हे जीन्स शरीरासाठी लागणारे विशिष्ट प्रोटीन तयार करण्याच्या सूचना देतात. या प्रोटीनद्वारे शरीरातील विविध कार्य आणि प्रक्रिया नियंत्रित केल्या जातात, जसं शरीरात हार्मोन्स तयार करणं आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवणं. याच जीन्समुळे माणसाचा रंग, उंची हे सगळं ठरत असतं. आपण म्हणतो नाही का की आपल्या आई वडिलांचे जीन्स आपल्यात आलेत म्हणून आपण त्यांच्यासारखे दिसतो. तर एक्स क्रोमोझोममध्ये तब्बल नऊशे जीन्स असतात आणि वाय क्रोमोझोममध्ये पंचावन्न जीन्स असतात. Y Chromosome एक पंच पॅक तयार करतात ज्यामध्ये महत्वाचे जीन असतात, जे गर्भवती स्त्रीच्या पोटात असलेल्या एम्ब्रियोजमध्ये बाळाच्या पुरुष विकासाला सुरुवात करतात. प्रेग्नन्सी दरम्यान तीन साडेतीन महिन्यानंतर हे मास्टर जीन दुसऱ्या जीन्सवर स्विच करतात, ज्यामुळे बाळ पुरुष जन्माला येतं. आता या रिसर्चनुसार मागील एकशे सहासष्ट दशलक्ष वर्षांमध्ये वाय क्रोमोझोम्सने अनेक सक्रिय जीन्स गमावलेत, म्हणजे प्रत्येक दहा लाख वर्षात पाच जीन्स गमावलेत. या हिशोबाने उरलेले पंचावन्न जीन्स येत्या काही वर्षात संपून जातील, ज्यामुळे पृथ्वीवरील पुरुषांचं अस्तित्व नष्ट होईल. आता तुम्ही म्हणाल त्याला खूप वेळ आहे. हा, पण या वेळेमध्ये वाय क्रोमोझोमला पर्याय शोधणं सुद्धा महत्वाचं आहे. पण हे असं क्रोमोझोम नष्ट होणं फक्त मानवजातीत झालं नाहीये, तर असं क्रोमोझोम नष्ट होणं उंदरांच्या दोन प्रकारच्या प्रजातींमध्ये सुद्धा झालंय. युरोपमधील मोल वोल आणि जपानमधील स्पायनी रॅट या दोन प्रजातींच्या उंदरांमध्ये वाय क्रोमोझोम पूर्णपणे गायब झाले. पण चांगली गोष्ट ही आहे की विदाऊट वाय क्रोमोझोम सुद्धा या दोन्ही प्रजाती अजून टिकून आहेत. शिवाय काही सरडे आणि सापांमध्ये सुद्धा फक्त मादीच कोणत्याही नराशिवाय स्वतःच्या जनुकांपासून म्हणजे जीन्सपासून अंडी बनवू शकतात. पण मानवामध्ये असं होऊ शकत नाही, कारण आपल्याकडे तीस जीन्स असे असतात जे वडिलांकडून आले तरच कार्य करतात. त्यामुळे जर पुरुषांमधला वाय क्रोमोझोम नष्ट झाला तर पुरुषांचं पृथ्वीवरचं अस्तित्व नष्ट होईल एवढं मात्र नक्की. पण त्याला अजून बरीच वर्ष आहेत. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.